नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की सीरीज टेस्ट लॅम्पच्या साहाय्याने ceiling fan कसा चेक करायचा. या पद्धतीने आपण कुठल्याही ceiling fan चेक करू शकतो की फॅन चालू आहे किंवा नाही, किंवा त्याची कंटिन्युटी येत आहे की नाही. चला तर आपण सुरू करू. त्यासाठी आपल्याला एक series test board हवा आहे. series test board कसा बनवायचा हे जर माहीत करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, आपण व्हिडिओ पाहून series test lamp बनवू शकता. चला तर आता आपल्याला ह्या सीरीज टेस्ट लॅम्पच्या साहाय्याने हे जे दोन फॅन आहेत आपल्याकडे, हे दोन्ही फॅन चेक करून बघायचे आहे. तुम्ही बघू शकता की या सिलिंग फॅनमध्ये तीन वायर्स बाहेर आलेल्या आहेत व याही सिलिंग फॅनमध्ये तीन वायर्स बाहेर आलेल्या आहेत. तर आपल्याला या तिन्ही फॅनची कंटिन्युटी चेक करायची आहे व माहीत करायचं आहे की आपला फॅन चालू आहे की नाही. यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपला जो सीरीज टेस्ट बोर्डमध्ये जे सिरीज सॉकेट आहे त्या सिरीज सॉकेटला अशा दोन वायर्स लावून घ्यायच्या आहे व आपल्याला सिरीज सॉकेट व्यवस्थित काम करते की नाही ते चेक करून पाहायचं आहे. तर आपण स्विच ऑन करून चेक करणार आहोत या दोन वायर टच करून. अशा पद्धतीने आपला series test board व्यवस्थित काम करत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या दोन वायरच्या साहाय्याने या तीन ज्या फॅनच्या वायर्स आहे या तीन फॅनच्या वायरची कंटिन्युटी घ्यायची आहे. आपण बघू शकता मी एक वायर ही निळ्या वायरला लावली आहे व दुसरी जी वायर आहे मी यातील पिवळ्या वायरला किंवा लाल वायरला लावून बघणार आहे. तर मी या लाल वायरला लावून बघतो. तुम्ही बघू शकता की आपला लॅम्प हा डीम ग्लो झालेला आहे, थोडासा डीम आहे. याचा अर्थ काय, या दोन वायरमध्ये व्यवस्थित कंटिन्युटी येत आहे. ठीक आहे, तर आता आपण या दुसऱ्या दोन वायरमध्ये कंटिन्युटी घेऊन बघणार आहोत. बघू शकता की याच्यामध्येही आपला बल्ब ग्लो होत आहे डीम. तर या दोन वायरमध्येही व्यवस्थित कंटिन्युटी येत आहे. तर आता आपण ह्या दोन वायरमध्ये घेऊन पाहू पुन्हा. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये स्पार्किंग होत आहे व आपला जो टेस्ट लॅम्प आहे तो खूपच कमी प्रमाणात ग्लो झालेला दिसत असेल आपल्याला. तर ही वाइंडिंग आपली व्यवस्थित काम करत आहे. आता आपल्याला बॉडी अर्थ आहे की नाही हे चेक करायचं आहे. तर ते चेक करण्यासाठी आपण सीरीज टेस्ट लॅम्पची कुठली एक वायर एका वाइंडिंगला लावणार आहोत. यापैकी निळ्या वायरला लावा किंवा पिवळ्या किंवा लाल वायर, व दुसरी जी वायर आहे ती वायर आपण या फॅनच्या बॉडीला कुठेही चेक करणार आहोत, बॉडीला लावून बघणार आहोत. जर आपला बल्ब कुठे ग्लो झाला तर समजायचं की आपला ceiling fan हा बॉडी अर्थ झालेला आहे. मग बल्ब ग्लो झाला नाही तर समजायचं की आपला ceiling fan व्यवस्थित काम करत आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण हा दुसराही फॅन चेक करत आहोत. बघू शकता की मी इथे एक वायर ह्या निळ्या वायरला व दुसरी वायर इथे पिवळ्या वायरला लावत आहे. आपला बल्ब हा ग्लो झालेला आहे. तर याचा अर्थ या दोन वाइंडिंग ओके आहे, ह्या दोन वायरमध्ये कंटिन्युटी येत आहे. आता मी दुसऱ्या निळ्या वायरबरोबर कंटिन्युटी घेऊन बघतो की इथे कुठल्याही प्रकारची स्पार्किंगही होत नाही व बल्बही ग्लो होत नाही. याचा अर्थ याच्यातील एक वाइंडिंग ही ओपन झालेली आहे व एकच वाइंडिंग काम करत आहे. आता आपण बॉडी अर्थ घेऊन बघू. एक वायर मी बॉडीला लावून पाहतोय तर कुठल्याही प्रकारची स्पार्किंग होत नाही व बल्बही ग्लो होत नाही, बल्ब लागत नाही. याचा अर्थ काय की हा फॅन बॉडी अर्थ नाही आहे, परंतु याच्यातली एक वाइंडिंग ही ओपन झालेली आहे. अशा पद्धतीने आपण कुठल्याही सिलिंग फॅनला चेक करू शकतो. जर तिन्ही वायरमध्ये कंटिन्युटी येत असेल किंवा आपला बल्ब डीम ग्लो होत असेल तर समजायचं की आपला ceiling fan व्यवस्थित काम करत आहे. व दोन वायरमध्ये जर कंटिन्युटी मिळत नसेल किंवा बल्ब ग्लो होत नसेल तर समजायचं की त्या फॅनमध्ये एक वाइंडिंग जी आहे ती ओपन झालेली आहे. अशा पद्धतीने आपण कुठल्याही सिलिंग फॅनला चेक करू शकतो. चला तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.